श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ गौतमी लाटे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत नामस्मरणाची ताकद ही किती अफाट असते, नामस्मरणाने स्वामींची शक्ती भक्तांच्या पाठीशी कशी उभी राहते हे प्रत्येक स्वामी भक्ताला या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी सौ गौतमी, मी संभाजीनगरमध्ये राहते. अनेक वेळा आम्ही स्वामींचे दास, स्वामी भक्त, स्वामी शक्ती या चॅनलवरती मी स्वामींचे अनुभव ऐकत असते. खूप इच्छा होती की कधीतरी माझ्या आयुष्यात घडलेली ही प्रचिती, स्वामींनी मला दिलेली ही अनुभूती सगळ्या स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावी आणि खरंच आज माझी ही इच्छा स्वामी कृपेने पूर्ण होत आहे. आज मला माझा अनुभव सांगण्याची संधी मिळत आहे. खरंच खूप छान वाटते. तुमच्या इतकी मोठी किंवा तुमच्यासारखी खूप अशी अजिबातच मी नाही. खूप कमी वेळ माझ्या स्वामी सेवेला झाला, मात्र या कमी वेळात स्वामींनी जन्मोजन्मीचा मला अनुभव दिला. खरं तर पहिल्यापासूनच आमची परिस्थिती अत्यंत गरीब. हलाखीच्या परिस्थितीत आम्ही अत्यंत वाईट दिवस काढले. माझ्या माहेरीसुद्धा गरिबीच आणि सासरीसुद्धा गरिबीच, पण गरिबीची लाज नव्हती. आम्ही कष्ट मेहनत करत होतो आणि त्या कष्ट मेहनतीत आम्ही खुश होतो. पोट भरायचं इतकं आमच्याकडे यायचं, पण जशी मुलं झाली, मुलं मोठी होत गेली तसा पैसा पुरा पडू लागला.
शिवाय माझ्या पतीला फुफ्फुसांचा त्रास जडला, त्यामुळे अवघड काहीतरी उचलणे, जड काहीतरी हातात घेणे, खूप चालणे, धावणे हे सगळं काही बंद. ज्या ठिकाणी ते काम करायचे ते कामसुद्धा बंद झालं, कारण फुफ्फुसांच्या त्रासामुळे त्यांना जड वस्तू हातात घेताच येत नव्हत्या. पतीचं काम गेलं. मी ब्लाऊज शिवायचे, त्यात जे काही पैसे येतील त्यात मी घरखर्च चालवायचे. मात्र मुलं मोठी होत गेली, त्यांच्या अपेक्षा वाढत गेल्या, शिक्षणासाठी सुद्धा पैसा लागू लागला. काय करावं काहीच कळेना. मात्र माझे मोठे दीर अगदी देवासारखे. खरं तर ते मुंबईला एका नामांकित कंपनीत कामाला होते, पण जेव्हा जेव्हा आम्हाला गरज असायची तेव्हा तेव्हा ते आमच्यासाठी धावून यायचे. सगळं काही छान सुरू होतं. आमच्याच भागामध्ये एक दोन किलोमीटरवरती एक भला मोठा कार्यक्रम होता. सगळ्या गावात, तालुक्यात, भागात त्याचे पत्रक छापले होते. माझ्या मुलाने सुद्धा ते पत्रक घरी आणले होते. जेव्हा मी ते पत्रक बघितले तेव्हा त्यावरती स्वामी समर्थांचा फोटो होता आणि त्या पत्रकावर लिहिले होते की स्वामी समर्थांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत आहे आणि भव्य कार्यक्रम आहे. खरं तर आमच्या भागातले बरेचसे लोक स्वामी सेवा करायचे. मी स्वामी सेवा असं काही नाही, पण देवाला मानणारी होती. त्या दिवशी माझ्या बाजूला असणाऱ्या सगळ्याच माझ्या मैत्रिणी, जावा, सासू हे सगळंच त्या कार्यक्रमासाठी जाणार होते. खरं तर तिथे महाप्रसादाचा लाभसुद्धा होणार होता, त्यामुळे आज जेवण बनवायलाच नको, आज तिथेच सगळं काही करायचं असं ठरवलं. मी सुद्धा त्यांच्यासोबत गेले. त्या दिवशी पहिल्यांदाच मी स्वामींच्या मठात गेले, कारण त्याच दिवशी स्वामींच्या मठाची, स्वामींच्या मूर्तीची तिथे प्राण प्रतिष्ठापना झाली होती. त्या भागामध्ये स्वामींचं एक सुंदर मंदिर बनवलं होतं. मंदिरात जाता क्षणी का कुणास ठाऊक, पण स्वामी आपले वाट बघत आहेत असेच वाटले. दोनही हातांनी स्वामींना नमस्कार केला. स्वामींच्या पुढे फुलं ठेवली, सोबत नारळ घेऊन गेले होते तो सुद्धा स्वामींना अर्पण केला. स्वामींचे आशीर्वाद घेतले, महाप्रसादाचा लाभ घेतला आणि त्याच्यानंतर तिथे कीर्तनाचा कार्यक्रम होता, त्या कीर्तनात सुद्धा बसले. छान कार्यक्रम पार पाडला. घरी येता येता साडे अकरा वाजले, पण तो दिवस माझ्या आयुष्यात काहीतरी वेगळा वाटला. तिथून मला रोज स्वामींच्या मठात जाण्याची ओढ लागू लागली आणि मी दोन दिवसात, तीन दिवसात स्वामींच्या मठात जाऊ लागली. तिथे गेल्यावर एक वेगळाच आनंद मिळायचा. काही दिवस असेच निघून गेले. एके दिवशी मी स्वामींच्या समोर बसली आणि सहजच स्वामींना म्हटलं, स्वामी मला खूप सेवा करता येत नाही बरं का, मला खूप जास्त मंत्र स्तोत्र उच्चारताही येत नाहीत, पण मी नित्य नियमाने तुमचे नामस्मरण मात्र नक्कीच करेल.
मी आजपासून सव्वा लाख स्वामी जपाचा संकल्प करत आहे. सव्वा लाख स्वामी जप माझा पूर्ण झाला की मी लहान मुलांना जेवू घालेन. मी संकल्प केला. स्वामींना म्हटलं, स्वामी काहीतरी मदत करा, माझ्या पतीला काहीतरी काम द्या. अगदी तिथून निघाले, घरी आले. त्याच दिवसापासनं मी स्वामींच्या सव्वा लाख जपाला सुरुवात केली. दीड दीड दोन दोन तास स्वामींच्या समोर मी बसायचे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करायचे. ताई म्हणतात जवळपास एक वीस पंचवीस दिवस उलटून गेले. त्यावेळी कसली तरी सुट्टी होती आणि ती सुट्टी माझ्या दिरांना एक आठ दिवसासाठी होती, म्हणून ते मुंबईवरून संभाजीनगरमध्ये म्हणजे आमच्या घरी आले होते आणि मग ते आठ दिवस तिथेच होते. तेव्हा त्यांनी आमची परिस्थिती बघितली आणि त्यांनी माझ्या पतीला सांगितलं की मी तुला काही पैसे देतोय, तुझ्याकडे काही पैसे असतील तर ते पैसे ॲड कर आणि तू एखादा व्यवसाय सुरू कर. पण कुठला व्यवसाय करायचा काहीच कळेना, मार्ग काहीच सापडेना. मग त्यावेळेस माझ्या दिरांनीच सांगितलं की तू उत्तम ड्रायव्हर आहेस, तू अगदी आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने गाडी चालवतोस, मग तू टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय सुरू कर. त्यांना सांगायला सोपं होतं, पण आमच्याकडे तेवढं भांडवल नव्हतं. पण त्यावेळेस माझ्या दिराने आम्हाला चार लाख रुपयांची मदत केली. माझी एक छोटीशी गंठण होती, माझे कानातल्यांचे दोन जोड होते, त्यातला कानातल्यांचा एक जोड गंठण मी सोनाराकडे नेऊन दोनही गोष्टी मोडल्या आणि त्यातून मला तीन लाख रुपये मिळाले. आता सात लाख रुपयांची आवक जमा झाली. हे सात लाख रुपये आम्ही गाडीमध्ये गुंतवायचे ठरवले आणि ठरल्याप्रमाणे आम्ही इनोव्हा गाडी घेतली. लोन केलं, लोनसुद्धा सँक्शन झालं. आमची जी गाडी सोमवारी येणार होती ती गाडी स्वामी कृपेने गुरुवारी आली आणि मग तिथून टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आम्ही सुरू केला. हे सगळं सव्वा लाख जप घडण्याच्या अगदी आतच झालं. त्यामुळे ही स्वामींचीच कृपा आहे हे मला आणि माझ्या पतीला कळून चुकलं. मग त्याच्यानंतर माझे पती गाडीची सगळीकडे ॲड करू लागले. मात्र पंधरा दिवस गाडी दारातच, एकही भाडं मिळेना. आता हप्ता कसा फेडावा ते आम्हालाही समजेना. जवळ तर काही राहिलंच नाही. सगळं काही ज्याच्या भरोशावर आपण केलं तिथे काही रिस्पॉन्सच मिळत नव्हता. मग पुन्हा मी आणि माझे पती स्वामींच्या मठात गेलो. स्वामींना नमस्कार केला.
महाराज यश द्या, महाराज तुमची कृपा राहू द्या, तुमची साथ द्या असे स्वामींना सांगितले. आणि पुन्हा एकदा मी स्वामींच्या समोर एक्कावन्न हजार नामस्मरणाचा संकल्प केला. स्वामींना म्हटलं की स्वामी, मी आणि माझे पती आम्ही दोघे मिळून एक्कावन्न हजार, प्रत्येकी एक्कावन्न एक्कावन्न हजार स्वामी समर्थ या मंत्राचा जप पूर्ण करू, पण हा जप पूर्ण होण्याच्या आत आमच्या आयुष्यात चमत्कार घडवा आणि आम्हाला यश द्या. संकल्प केला, नारळ ठेवला, तिथे केळी ठेवली, फुलं ठेवली, चाफ्याची फुलं स्वामींना लावली आणि आम्ही घरी आलो. तुम्हाला सांगते, त्या दिवशी पुन्हा मी स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात केली. माझ्यानंतर माझे पतीसुद्धा तिथे बसले आणि त्यांनीसुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाची सुरुवात केली. जवळपास आठ दिवस गेले आणि नवव्या दिवशी माझ्या पतीला फोन आला. आमच्याच भागात राहणाऱ्या गोखले काकू आहेत, खरं तर त्यांच्या नातीचा फोन होता आणि तिने सांगितलं की मला अक्कलकोटला जायचं आहे, मी आणि माझ्या काही मैत्रिणी आहोत, आमचा बचत गट आहे आणि त्यासाठी तुमची गाडी आम्हाला भाड्यात हवी आहे. पहिलंच भाडं आणि तेही अक्कलकोटचं. खरं तर आम्ही पूर्णपणे आनंदून गेलो. काहीच सुचेना. क्षणात माझे पती हो म्हणाले. ती पहिली ट्रिप अक्कलकोटला. त्यानंतर त्या महिन्यामध्ये माझ्या पतीला तीन भाडी मिळाली आणि तुम्हाला खोटं वाटेल पण ती तीनच्या तीनही भाडी अक्कलकोटची होती. चक्क स्वामींनी अक्कलकोटला यांना एकाच महिन्यात तीन वेळा बोलावलं. स्वामींचं दर्शन झालं, भाडंही झालं, काही पैसेही मिळाले. त्यानंतर व्यवसाय वाढत गेला, पैसा येत गेला, परिस्थिती बदलत गेली. ताई म्हणतात आज आमच्या एकूण सहा ट्रॅव्हलच्या गाड्या आहेत. आता आम्ही मिनी बस, बस असे सुद्धा घेतलेलं आहे. हे सगळं काही स्वामी कृपेने घडलं आहे. ताई म्हणतात हे सगळं झालं, स्वामींच्या कृपेने भरभरून आलं, पण त्यानंतर पुन्हा एकदा आमच्या आयुष्यात एक भयानक प्रसंग घडला. माझा मोठा मुलगा हा नववीला होता आणि त्याच्या बऱ्याच वर्षानंतर मी पुन्हा गरोदर राहिले. यावेळेस मला मुलगी हवी होती आणि स्वामींनी मला मुलगी दिली. माझी मुलगी नऊ महिन्याची होती आणि एक दिवशी खेळता खेळता एक छोटीशी लोखंडाची सळई तिने तिच्या पोटात टाकली. खेळत असताना ती छोटीशी सळई तिच्या तोंडातून पोटापर्यंत कशी पोचली काहीच कळेना. तिच्या भरपूर पोटात दुखावू लागले. त्यावेळेस काहीतरी पोटात गेल्याचे आम्हाला कळाले. आम्ही तिला तसेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, चेक केलं, तेव्हा कळालं की तिच्या पोटामध्ये लोखंडाची छोटीशी सलई आहे आणि ती सलई तिच्या पोटातून काढणं खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर तिचे प्राणसुद्धा जाऊ शकतात. डॉक्टरांनी तिला इमर्जन्सी ॲडमिट केले. जे काही डॉक्टरांचे उपचार होते ते सुरू झाले.
इकडे मी, माझे पती, सासू, माझी आई सगळेच खूप चिंतेत होतो. नऊ महिन्याच्या लेकीचं का ऑपरेशन, आम्हाला काहीच कळेना. पुन्हा मी आणि माझे पती स्वामींच्या मठात गेलो. स्वामींना हात जोडले, या प्रसंगातून बाहेर काढा, काहीतरी चमत्कार घडवा असे म्हणून स्वामींच्या समोर अक्षरशः आम्ही दोघेही रडू लागलो. तिथेच मठाचे पुजारी गोविंद काका होते. ते मला चांगलेच ओळखायचे. त्यांनी माझी परिस्थिती विचारल्यावर मी त्यांना सर्व सांगितले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, काही काळजी करू नको, एक ग्लासभर पाणी घे, स्वामींच्या समोर ठेव, बाजूला एक उदबत्ती लाव, त्या पाण्यावर उजवा हात ठेव आणि एकवीस माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप कर. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी घरी आले. स्वामींच्या समोर एक ग्लासभर पाणी ठेवले, बाजूला अगरबत्ती लावली, त्या पाण्यावर उजवा हात ठेवला, माझे तीन बोटं त्या पाण्यामध्ये ठेवली आणि एकवीस माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला. आणि हे जे तीर्थ होते हे तीर्थ घेऊन हॉस्पिटलला पोहोचले. आता हे जे तारक तीर्थ होते ते माझ्या मुलीला मी एक चमचाभर प्यायला दिले आणि थोडेसे तिच्या अंगावर शिंपडले. डॉक्टरांनी सांगितलेलं संध्याकाळी साडेसहा वाजता आपण ऑपरेशन करू. बरोबर दुपारी साडेबारा वाजता मी तिला ते तीर्थ दिले. एक ते दीडच्या दरम्यान तिला शी आली आणि जेव्हा तिने शी केली तेव्हा चक्क त्या लोखंडी सळईचा तुकडा तिच्या शीतून बाहेर पडला. डॉक्टरांनी पुन्हा तिची सोनोग्राफी केली, सगळं चेक केलं तर आत्ता मात्र तिच्या पोटात सगळं व्यवस्थित होतं. तिचं रडणं थांबलं होतं आणि ती आता खेळत होती. डॉक्टर म्हणाले, हा काय चमत्कार आहे. डॉक्टर स्वतः शॉक झाले. डॉक्टरांना सुद्धा काहीच कळेना, पण तो चमत्कार आम्हाला कळून चुकला. कारण स्वामींचा हा सर्वात मोठा आमच्या आयुष्यात घडलेला प्रसंग होता. मग त्यानंतर आम्ही आमच्या मुलीला घेऊन घरी आलो. नेहमीच छोटे मोठे अनुभव स्वामी देत असतात, पण आमच्या आयुष्यात जे काही घडलं आणि जे काही दिलं ते फक्त स्वामींनी. स्वामी कृपा खरंच खूप अफाट आहे. खूप पारायणं किंवा खूप सेवा मी कधीच केली नाही, पण सांगते नामस्मरण मी कधी सोडलं नाही आणि त्या नामस्मरणाने आज माझे दिवस बदलले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.